जर्मनीमध्ये आल्यापासून आज पहिल्यांदा मला साता समुद्रापार ढोल ताशांचा गजर ऐकायला मिळणार होता, त्यामुळे मन कंप्लीट आतुरलेलं होतं. जर्मनीतल्या माझ्या राज्यात होता आज पब्लिक हॉलिडे आणि मी तुम्हाला सांगितले की पब्लिक हॉलिडेला काम केल्यावर त्या दिवशीचं पेमेंट हे डायरेक्ट डबल दिलं जातं. नाईट ड्युटी संपवून रूमवर आलो, पण मला काय झोपायला मिळणार नव्हतं, कारण जायचं होतं आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या सेलिब्रेशनला, त्यामुळे लगेच बाहेर पडलो. सकाळी 9 वाजता ध्वजारोहण झालं आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. आपल्याकडे काही लोकांना वाटतं की 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी साजरा करायचं काम फक्त शाळेतल्या मुलांचंच आहे, पण देशाचा एक नागरिक म्हणून प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की त्यांनी याच्यात सहभाग घेऊन आपल्या देशासाठी दिलेल्या प्रत्येक त्या शूरवीरांच्या बलिदानाचा सन्मान राखला पाहिजे. सकाळचा हा कार्यक्रम संपून संध्याकाळी 6 वाजता गेलो, ज्या गोष्टीसाठी मन आतुरलेलं होतं तो ढोल ताशांचा गजर ऐकायला. हा ढोल ताशाचा नाद आणि आवाज फक्त कानात घुमत नव्हता, तर आपल्या आणि परदेशी लोकांच्या सुद्धा रक्तात मिसळला होता आणि प्रत्येक जण जल्लोषात नाचायला लागला होता. कारण आपल्यासारखी अफाट संस्कृती जगात कुठे जरी गेला तरी मिळणार नाही. त्यामुळे फक्त अभिमानच नाही तर गर्व वाटतो आपण भारतीय असल्याचा. आणि भारत हा फक्त एक देश नाही तर ती भावना आहे जी करोडो लोकांच्या हृदयात धडधडते. साता समुद्रापार आपल्या परंपरेनुसार साजरा केलेला हा स्वातंत्र्य दिन तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या भावना सांगायला लागतात.
भारत माता की.